निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. चंदनापुरी घाट अपघात प्रकरणी आता आमदार अमोल खताळ आक्रमक झालेत. पुणे नाशिक जो हायवे आहे हा मृत्यूचा काही दिवस सापळा बनला होता. चंदनापुरी घाटातच इतके मृत्युमुखी पडलेले लोक होते की प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागत होता. चंदनापुरी घाट अपघात प्रकरणी आता थेट अधिवेशनामध्ये आमदार अमोल खताळ यांनी प्रश्न उपस्थित केले. ठेकेदार कंपनींवर कारवाई करा अशी आग्रही मागणी यावेळी आमदार अमोल खताळ यांनी केली आहे. स्कूल बस फिटनेसचे ऑडिट देखील करण्याची यावेळी मागणी त्यांनी केलेली आहे. अपघाताला जबाबदार असलेल्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करा व मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना मदत द्या अशी मागणी सभागृहात आमदार अमोल खताळ यांनी केली. आपण बघूया, थेट जाऊयात सभागृहात.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. खालील औचित्याचा मुद्दा मी उपस्थित करत आहे. माझ्या संगमनेर मतदारसंघातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात चार जुलै रोजी भरधाव ट्रक येत असताना समोर समोरासमोर धडक होऊ नये म्हणून स्कूल बस चालकाने प्रसंगावधान राखून बस साईडला घेतली होती. त्यामुळे त्याच्यात सोळा विद्यार्थी त्या स्कूल बसमध्ये होते, ते जखमी झाले होते. नाशिक पुणे महामार्गाचं सिमेंट कॉन्क्रीटचं काम सध्या सुरू असून तिथं एकेरी वाहतूक सुरू आहे. नाशिक पुणे महामार्गावरच्या एक जानेवारी पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या पाच महिन्याच्या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस अपघात होऊन त्यामध्ये पंधरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खेड सिन्नर रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीने एन एच I C केलेल्या कराराचा सर्रास भंग होताना दिसून येत आहे. ठेकेदार कंपनी काम करताना उपाययोजना व्यवस्थित करत नसल्यामुळे रोज तिथं वादविवाद, भांडणं सुरू आहेत. सदर शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळं यापूर्वी अपघाताला जबाबदार त्यांचा त्यांना ठरवण्यात येऊन ज्या स्कूल बसचा अपघात झाला होता, तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे, सदर स्कूल बसला सुद्धा नियमानुसार परिवहन विभागाने परवानगी दिली होती का? महाराष्ट्रातील सर्व स्कूल बसचे फिटनेसबाबत <clears throat> नियमानुसार आहेत की नाही याचे ऑडिट होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहील, सदर जी कंपनी कुठली उपाययोजना काम चालू असताना करत नाही त्या कंपनीवरती कारवाई करावी.
Hemant Ogale.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.